नमस्कार मंडळी, Meera's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत बिना कांदा लसूण भंडाऱ्यावाली aloo chi bhaji. चला तर मग सुरुवात करू. सगळ्यात आधी कढई गरम करायला ठेवायची. याच्यामध्ये मी दोन ते अडीच पळ्या तेल घालते. एक चमचा जिरं घालायचं. जिरं छान फुललं की आपलं पुढचं साहित्य घालायचं. एक मोठी विलायची घालायची याच्यामध्ये आणि दोन लवंग आणि दोन मिरे घालायचे. एक तेजपत्ता घालायचा. हे छान परतून घ्यायचं. आता मी तर अद्रक बारीक कट करून घेतली, ती घालायची एक चमचाभर. एक चमचा बडीशेप घालायची. बडीशेप आणि धनिया पावडर मी थोडंसं जाड जाडसर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलंय. तर याच्या छान परतून घ्यायचे. आता एक चमचा तिखट घालायचं. इथं मी मध्यम आकाराचे दोन टोमॅटो घेतले कट करून, ते घालायचे. एकदा मिक्स करून घेऊ. थोडंसं मीठ घालायचं. आता आपण याला झाकण ठेवून पाच मिनिटं आपल्याला टोमॅटो शिजून घ्यायचे. पाच मिनिटं झाली आहे, टोमॅटो एकदम सॉफ्ट झाले. इथं मी चार बटाटे घेतले, ते असेच हाताने तुकडे करून घालायचे. याने काय होईल की काही बारीक होतील आणि काही तुकडे तुकडे होतील. त्याला ग्रेव्हीला चांगला घट्टपणा येईल याने.
तर एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चांगलं मि मिक्स मिनटभर परतून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद घालायची. आता या भाजीमध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं. चवीपुरतं मीठ घालायचं. इथं भाजी पाच मिनिटं आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायची. मस्त एकदम मस्त कलर आला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि एक चमचाभर कस्तुरी मेथी घालायची. मिक्स करून घ्यायची भाजी. आणि परत एकदा आपल्याला दोन मिनिटं झाकण ठेवून शिजून घ्यायची. आपली भाजी तयार आहे. आता परत एकदा याला हलवून घेऊ आणि याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची. आपली भाजी तयार आहे. आता आपण सर्व करून घेऊ. आपली बिना कांदा लसूण भंडाऱ्यावाली aloo chi bhaji तयार आहे. एकदा तुम्ही करून बघाच आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.